वक्फ बोर्डावर आता बिगर मुस्लिम व्यक्तीची नियुक्ती होऊ शकते. सर्वोच्च न्यायालयानं याचा मार्ग मोकळा केलाय. वक्फ बोर्डाशी संबंधित एका प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं हा मोठा निर्णय दिलाय. त्यानुसार केंद्रीय वक्फ बोर्डातील बिगर मुस्लिम सदस्यांची संख्या 4 तर राज्य वक्फ बोर्डातल्या सदस्यांची संख्या 3 इतकी असणार आहे. पण यावर एक आक्षेप घेण्यात आला होता, ज्यामुळे या नियुक्तीचा निर्णय रखडला होता. हा आक्षेप नेमका काय आहे? जमीन वक्फ बोर्डाची आहे की नाही हे जिल्हाधिकाऱ्यांना ठरवता येणार आहे का? त्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं सुनावणीत काय म्हटलंय? एकंदरीत सर्वोच्च न्यायालयात सुनावणीवेळी नेमकं काय घडलं, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. वक्फ अधिनियम 2025च्या कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सोमवारी सुनावणी झाली. या महत्त्वाच्या सुनावणीत न्यायालयानं दोन मोठ्या तरतुदींवर निर्णय दिलाय, तर या कायद्यातील काही तरतुदींवर कोर्टानं बंदी आणली आहे. वक्फ बोर्ड सदस्य बनण्यासाठी कमीत कमी 5 वर्ष इस्लामचं पालन करण्याची अट ठेवण्यात आली होती, ती कोर्टानं रद्द केली आहे. त्याबाबत योग्य नियम बनेपर्यंत ही तरतूद लागू होणार नाही असं कोर्टानं स्पष्ट केलंय. याशिवाय कलम 3 मधल्या 74शी निगडीत महसूल रेकॉर्ड तरतुदींवर न्यायालयानं बंदी आणली आहे. नियुक्त अधिकाऱ्याच्या चौकशीवर अंतिम निर्णय होईपर्यंत आणि वक्फ मालमत्तेच्या मालकी हक्कावर वक्फ ट्रिब्युनल आणि हायकोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत कार्यकारी मंडळ कोणत्याही व्यक्तीचा अधिकार निश्चित करू शकत नाही असं कोर्टानं म्हटलंय. महत्वाची बाब म्हणजे न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण बाब समोर आणली आहे. यानुसार वक्फला संबंधित व्यक्तीला संपत्तीतून बेदखल करता येऊ शकत नाही. महसूल रेकॉर्डशी निगडीत खटल्याचा अंतिम तोडगा निघेपर्यंत किंवा निर्णय होईपर्यंत तिसऱ्या पक्षाला याबाबतचा अधिकार देऊ शकत नाही असंही सुप्रीम कोर्टानं आपल्या सुनावणीत स्पष्ट केलंय. तसंच वक्फ बोर्डात अधिकाधिक 3 गैरमुस्लिम व्यक्ती सदस्य होऊ शकतात, म्हणजे 11 मध्ये बहुतांश सदस्य मुस्लिम समाजाचे असतील. शक्य असेल तर बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुस्लिम असायला हवेत असंही वक्फ बोर्डाच्या संरचनेवर सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. वक्फ कायद्याच्या वैधतेबाबतचा त्यांचा आदेश अंतिम मत नाही आणि मालमत्तेच्या नोंदणीबाबतच्या तरतुदींमध्ये कोणताही दोष नाही असं कोर्टानं स्पष्ट केलंय. आधी सांगितल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयानं वक्फ कायद्याशी संबंधित दोन महत्त्वाच्या तरतुदींना स्थगिती दिली. यातली पहिली तरतूद ही वक्फ बोर्डावर बिगर मुस्लिम व्यक्तीच्या नियुक्तीबाबतची तरतूद. पारित झालेल्या कायद्यानुसार वक्फ बोर्डावर नियुक्ती होण्यासाठी कोणत्याही व्यक्तीनं किमान 5 वर्ष मुस्लिम धर्माचं पालन केलेलं असणं आवश्यक मानण्यात आलं होतं. न्यायालयानं या तरतुदीला स्थगिती दिली आहे. मात्र त्याचवेळी केंद्रीय वक्फ बोर्डावरील बिगर मुस्लिम सदस्यांची संख्या 4 पर्यंत तर राज्य वक्फ बोर्डातील बिगर मुस्लिम सदस्यांची संख्या 3 पर्यंत मर्यादित ठेवण्याचे निर्देश न्यायालयानं दिलेत. दरम्यान वक्फच्या पूर्ण कायद्यावर बंदी आणण्याचा कुठलाही आधार नाहीये, पण काही तरतुदींवर बदल केला जाऊ शकतो असंही कोर्टानं सुनावणी दरम्यान म्हटलंय.
या कायद्यातील कलम 3R, 3C, 3D, 7 आणि 8 यातल्या काही तरतुदींवर आक्षेप घेण्यात आला होता. त्यातील 3R या तरतुदीवर कोर्टानं बंदी आणली आहे, ज्यात वक्फ बोर्डाचं सदस्य बनण्यासाठी 5 वर्षांपर्यंत इस्लामचं पालन करण्याची अट होती. यावर न्यायालयानं कठोर पवित्रा घेतल्याचं दिसून आलं. जोपर्यंत केंद्र सरकार किंवा राज्य सरकार एखादी व्यक्ती मुस्लिम धर्माचे नियमित पालन करते किंवा नाही या संदर्भात निश्चित अशी नियमावली तयार करत नाही, तोपर्यंत या तरतुदीवर स्थगिती राहील, असंही न्यायालयानं यावेळी स्पष्ट केलं. त्यामुळं बिगर मुस्लिम सदस्यांचा वक्फ बोर्ड नियुक्तीचा मार्ग मोकळा झालाय. सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिलेली दुसरी तरतूद म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार. पारित झालेल्या कायद्यानुसार एखादी जमीन वक्फ बोर्डाची आहे की सरकारची हे ठरवण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेत. मात्र न्यायालयानं ही तरतूद स्थगित केली आहे. एखाद्या जमिनीच्या वैध मालकी संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल सादर केला तरी उच्च न्यायालयाच्या मंजुरीशिवाय त्या मालमत्तेच्या मालकी हक्कात बदल होऊ शकत नाही. शिवाय असं प्रकरण सरकारकडे किंवा न्यायालयात प्रलंबित असताना वक्फ बोर्ड परस्पर अशा जमिनींवर नवीन मालकीही प्रस्थापित करू शकत नाही, असंही न्यायालयानं सुनावणीत नमूद केलंय. यावेळी कोर्टानं नेमकं काय म्हटलंय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. आम्ही या कायद्यातील प्रत्येक तरतुदीला देण्यात आलेल्या आव्हानांची दखल घेतली आहे. मात्र संपूर्ण कायदा स्थगित करण्यासारखी परिस्थिती असल्याचं त्यातून स्पष्ट होत नाही. आमच्या दृष्टीनं कायद्याच्या घटनात्मकतेला नेहमीच सर्वोच्च प्राधान्य असेल, असं न्यायालयानं सुनावणी स्पष्ट केलं. यावेळी संपूर्ण कायदा रद्द करायला जरी न्यायालयानं नकार दिला असला तरी काही तरतुदी अधिक स्पष्ट करण्याची गरज असल्याचंही न्यायालयानं मत व्यक्त केलंय. दरम्यान मोदी सरकारच्या यंदाच्या कार्यकाळातला वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक हे महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. गेल्या वर्षी 2025च्या एप्रिल महिन्यात लोकसभेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक 2025 मंजूर करण्यात आलं. भाजपच्या 288 खासदारांसह एनडीएतल्या मित्र पक्षांच्या सदस्यांनी या विधेयकाला पाठिंबा दिला, तर 232 मतं विधेयकाच्या विरोधात नोंदवण्यात आली. तर राज्यसभेत दुसऱ्या दिवशी तब्बल 14 तास यावर चर्चा झाली. त्यानंतर 128 खासदारांच्या समर्थनासह हे विधेयक राज्यसभेतही मंजूर झालं. राज्यसभेत 95 सदस्यांनी विधेयकाच्या विरोधात मतदान केलं होतं, पण त्यानंतर काही तरतुदींवर आक्षेप घेण्यात आलाय आणि हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. त्यावर सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. आता सर्वोच्च न्यायालयानं संपूर्ण कायदा स्थगित करायला नकार दिलाय, पण महत्त्वाच्या तरतुदींवर स्थगिती दिली आहे. याबाबत काय घडामोडी घडतात हे पाहावं लागेल, पण या सगळ्या न्यायालयाच्या निर्णयावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.